श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर बघता बघता श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवारसुद्धा आला आहे. तर शेवटचा श्रावण सोमवार आहे 2 सप्टेंबरला आणि या दिवशी सोमवती अमावस्यासुद्धा आहे आणि याच दिवशी बैलपोळा हा सणसुद्धा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व हे दिले गेलं आहे आणि हा महिना संपूर्णपणे भगवान शिवांच्या आराधनेसाठी समर्पित आहे. भगवान शिवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या महिन्यामध्ये जी व्यक्ती भगवान शिवांची अगदी मनोभावे पूजा अर्चा करते त्या व्यक्तीला भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तर यावर्षी जवळजवळ 71 वर्षांनी असा योग हा जुळून आलेला आहे की आपल्याला यावर्षी एकूण 5 सोमवारांचं व्रत हे करण्यास मिळणार आहे. यावर्षी 5 सोमवारी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांची आराधनाही करता येणार आहे. यावर्षी एकूण 5 श्रावणी सोमवार हे आलेले आहेत आणि हा जो योग आहे तो जवळजवळ 71 वर्षांनी जुळून आलेला आहे. त्याचप्रमाणे शेवटच्या श्रावणी सोमवारी सोमवती अमावस्या सुद्धा आहे आणि बैलपोळा सुद्धा आहे आणि हा अत्यंत दुर्मिळ असा योग हा जुळून आलेला आहे. पण तरीसुद्धा बऱ्याच जणांच्या मनामध्ये अशी शंका ही निर्माण होते की या शेवटच्या सोमवारी सोमवती अमावस्या आल्याने आपण हा शेवटच्या सोमवाराचा उपवास हा करायचा आहे की नाही याबद्दल शंकाही निर्माण होत आहे. आणि तसंच या दिवशी शिवपिंडीवर अभिषेक हा करायचा की नाही याबद्दल सुद्धा बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंकाही निर्माण होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्णपणे माहिती देणार आहे की 2 सप्टेंबरला शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला उपवास हा करायचा आहे की नाही, शेवटच्या श्रावण सोमवारचं व्रत हे करायचं आहे की नाही, त्याचबरोबर भगवान महादेवांची पूजाही आपल्याला करायची आहे की नाही याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे मिळेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित आहे आणि आपल्यावर भगवान शिवांची कृपा व्हावी, भगवान शिवांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण आपापल्या परीने भगवान शिवांची सेवा पूजा ही करत असतो. तर बघता बघता 4 सोमवार हे होऊन गेले आहेत आणि आता 5वा सोमवार हा आलेला आहे आणि हा सोमवार 2 सप्टेंबरला आहे आणि याच दिवशी दर्शपिठोरी अमावस्या आहे आणि या दिवशीच आपण बैलपोळा हा सण साजरा करणार आहोत. तर अशा परिस्थितीमध्ये आपण श्रावण सोमवारचा उपवास हा धरायचा आहे की नाही, तर हेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. पण सर्वात आधी आपण बघूया की ही दर्श पिठोरी अमावस्या सोमवती अमावस्या ही केव्हा सुरू होत आहे. तर 2 सप्टेंबरला दर्श पिठोरी सोमवती अमावस्या ही पहाटे 5 वाजून 22 मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही अमावस्या तिथी 3 तारखेला मंगळवारी सकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी संपणार आहे आणि 3 तारखेनंतर श्रावण महिना हा संपणार आहे. तर 2 तारखेला सोमवती अमावस्या तिथी ही दिवसभर असणार आहे आणि याच दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार सुद्धा असणार आहे. आणि या दिवशी आपल्याला उपवास हा धरायचा आहे की नाही, तर हो, आपल्याला या दिवशी उपवास हा श्रावण सोमवारचा धरायचा आहे. 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या ही आहे आणि अशा स्थितीमध्ये पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. ज्यावेळेस अमावस्या तिथी ही सोमवारी येते त्यावेळेस ती तिथी सोमवती अमावस्या ही तिथी पितरांसाठी अत्यंत विशेष महत्त्वाची मानली जाते. पितरांच्या सेवेसाठी सोमवती अमावस्या ही खास मानली गेलेली आहे. आणि त्यासोबतच या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार असल्याने भगवान महादेवांच्या पूजेसाठी हा दिवस अत्यंत खासच असा आपल्यासाठी बनलेला आहे. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, आपल्या पितरांना सद्गती मिळावी, आपल्या घरात असलेला पितृदोष हा कमी व्हावा यासाठी भगवान शिवशंकरांची पूजाही केली जाते. भगवान शिवशंकरांना अभिषेक हा केला जातो आणि या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा सेवा केल्याने, भगवान शिवशंकरांना अभिषेक केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळणार आहे. कितीही कठीणातला कठीण पितृदोष हा जर तुम्हाला असेल तर या दिवशी तुम्ही नक्कीच भगवान शिवशंकरांची सेवा करा आणि त्यांचा अभिषेक सुद्धा करा. आणि अजूनही जर तुम्ही या आधीच्या चारही सोमवारी जर एकदाही तुमच्याकडनं अभिषेक हा शिवपिंडीवर झाला नसेल तर या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्ही हा अभिषेक नक्की करा. आणि हा अभिषेक केल्याने तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद हा मिळेल, तुमच्या घरात असलेला पितृदोष हा नष्ट होईल. आणि आपल्याला हे माहीतच आहे की पितरांचा आशीर्वाद असल्याशिवाय आपले कोणतेच काम हे मार्गी लागत नाही. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्या पितरांचा आशीर्वाद असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपण जर या शेवटच्या श्रावणी सोमवारी सोमवती अमावस्येला, पिठोरी अमावस्येला भगवान शिवशंकरांची सेवा करू, अभिषेक करू तर आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. त्यामुळे आपल्याला या शेवटच्या श्रावण सोमवारी भगवान शिवशंकरांचा अभिषेक हा करायचा आहे आणि त्याचप्रमाणे उपवाससुद्धा करायचा आहे. सोमवती अमावस्येला आपल्या पितरांच्या नावाने आपण जर काही दानधर्म केला तर आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि ही सुवर्ण संधी आपल्याला या शेवटच्या श्रावणी सोमवारी सोमवती अमावस्येला मिळालेली आहे. त्यामुळे आपण या शेवटच्या श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांची पूजा ही तर करायचीच आहे, उपवास हा तर करायचाच आहे, पण त्यासोबतच भगवान शिवशंकरांना आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी विनंती करायची आहे आणि आपल्या पितरांना सद्गती मिळावी यासाठी सुद्धा भगवान शिवशंकरांना आपल्याला प्रार्थना विनंतीही करायची आहे. या शेवटच्या श्रावणी सोमवारी 2 सप्टेंबरला आपल्याला आपल्या पितरांना सद्गती लाभावी यासाठी शिवशंकरांची सेवाही जरूर करायची आहे. शेवटच्या श्रावणी सोमवारी सोमवती अमावस्या असल्याने उलट आपल्याला ही सुवर्ण संधीच मिळालेली आहे की या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची सेवाही करायला मिळणार आहे. आणि त्यामुळे सोमवती अमावस्येला भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपला पितृदोषसुद्धा दूर होईल आणि आपले पितरसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला आपले पितर हे भरभरून आशीर्वाद देतील. आणि म्हणूनच या शेवटच्या श्रावणी सोमवारी 2 सप्टेंबरला जरी सोमवती अमावस्या पिठोरी अमावस्या असली तरीसुद्धा आपल्याला शेवटच्या श्रावणी सोमवारचा उपवास हा करायचा आहे.
इथे कोणतीच शंकाही तुम्ही मनामध्ये आणू नका. आणि यासोबतच आपल्या पितरांसाठी सुद्धा आपल्याला सेवाही करायची आहे. सोमवती अमावस्येला पितरांसाठी दानधर्म केल्याने, हवन, तर्पण आणि श्राद्ध इत्यादी कर्म केल्याने आपल्या पितरांचा खास आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आणि यासोबतच आपण जर या शेवटच्या श्रावणी सोमवारी महादेवांची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने भगवान शिवांचा तर आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होणारच आहे, पण त्यासोबतच आपल्याला पितरांचा सुद्धा आशीर्वाद हा मिळणार आहे. त्यामुळे ही सुवर्ण संधी जी आपल्याला लाभली आहे ती सुवर्ण संधी तुम्ही सोडू नका आणि या शेवटच्या श्रावणी सोमवारी उपवास हा सुद्धा जरूर करा. आणि हा शेवटचा श्रावणी सोमवार असल्याने जास्तीत जास्त महादेवांची सेवा करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा. आणि या शेवटच्या श्रावण सोमवारी जी सुवर्ण संधी ही आपल्याला चालून आली आहे ती तुम्ही सोडू नका. शेवटच्या श्रावणी सोमवारचा उपवास सुद्धा करा आणि भगवान शिवशंकरांची सेवा सुद्धा नक्की करा. आणि भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादासोबतच आपल्या पितरांचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त करून घ्या. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही संपूर्णपणे माहिती दिली आहे की शेवटच्या श्रावणी सोमवारी 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या पिठोरी अमावस्या असल्याकारणाने आपल्याला उपवास करायचा आहे की नाही याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.